આપણે પહેલા ડોલી વખતે બગા પાપલેટ કાપરી स्वागत आपल्या मुंबई मुंबईचं आपल्या चॅनलमध्ये मित्रांनो आज आपण खोल समुद्रामध्ये पापलेट मासेमारी करणार आहोत प्रत्येक मासेमारीची जाली वेगवेगळी असते आणि प्रत्येक मासा हा पाण्याच्या वेगवेगळ्या लेअरमध्ये पोहत असतो आणि पापलेट मासा हा पाण्याच्या वरच्या भागामध्ये पोहत असतो त्याच्यामुळे पापलेट मासे पकडण्यासाठी कर्ल्या फाशाची जाळी वापरली जाते आणि त्याला मोठे मोठे थर्माकोल लावले जातात जेणेकरून आपली जाळी पाण्याच्या वरच्या भागामध्ये तरंगत राहील तर आज आपण पापलेट मासेमारी करणार आहोत आणि जाली कशी असणार आहे आणि सर्मा किती लावणार आहोत ना, ना तेसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे सध्या आपली बोट खोल समुद्रामध्ये तुटली आहे मासेमारीच्या ठिकाणी जाण्यासाठी आणि लवकरच आपली बोट पोहोचेल त्याच्यानंतर आपण मासेमारीच्या जागेवरती पोहोचलो की आपली गव पाण्याबाहेर उचलू आणि जाली लावण्यासाठी सुरुवात करू व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा तुम्हाला खूप मजा येणार आहे आज नक्कीच तुम्हाला पापलेट दाखवण्याचा मी प्रयत्न करेन आपला नांगर खेचतोय आपली कवा तर लवकरच पाण्याच्या बाहेर येईल चला कडे जाऊया आज खोल समुद्रामध्ये सुद्धा पाणी जरा गदूळ आलेलं आहे त्याच्यामुळे साफ दिसणार नाही आणि बघा आपली कवा तर वरती आले नाली बरा वाणावर आहे मित्र आता आपण होण्यासाठी सुरुवात करत आहोत पापलेटची करली चालू आहे ही नवीन झाली आहे आणि याचा फासा बघा आठ बोटी एवढा मोठा फासा आहे जाळीच्या सेंटरमध्ये जाळीच्या मधभागामध्ये एक मोठा थर्माकोल लावणार आहोत या ठिकाणी पाणी जरा क्लिअर आहे बघा जा, बांधून झालेलं आहे जाळीच्या एकदम मधभागामध्ये बांधून झाले मित्रांनो जाळीच्या वरती आपण असे मोठा थर्माकोल लावलेला आहे आणि जाळीच्या खालच्या बाजूला साखर खालच्या बाजूला साखर असते जाळीच्या आणि वरती थर्माकोल हा तीन वाव आपण तोरी ठेवलेली आहे तीन वाव लांबी आहे কেজেট বাইটা বাইটা मासे आपल्या डोळीमध्ये जास्त शिरू शकतात त्याच्यामुळे डोळी लावताना आम्ही खूप घाईघाई करतो जेवढं शक्य होईल तेवढं काम लवकर लवकर करायला लागतं डोल चालली आहे चार डोली टाकून आहेत आणि ही पाचवी डोल उभा आपली डोल टाकून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता सर्व मोठे मोठे थर्माकोल दिसत आहे एका एक लाईन मध्ये सर्व थर्माकोल दिसत बघा मोठे मोठे म्हणून काय बोलते आज मग पापलेट येतील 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 पापलेट भेटतील कारण पाणी बघून वाटते असं की इथे पापलेट भेटतील आठ मित्र आपल्या डोळी लावून झाल्या आहेत आता आपल्याला दोन तास थांबायचं आहे त्याच्यानंतर आपण जाली खेचायला सुरुवात करू आणि बघूया आज आपल्याला कसे पापलेट देतात ते मित्रांनो आता डोळी लावून झालेल्या आहेत आणि आपण आता नाश्ता करणार आहोत त्याच्यानंतर आपण डोली खेचायला सुरुवात करू शिमोन आज काय आलं जेवाला भाजी एक डब्यामध्ये भाजी आहे कोलब्या आणि कर्दी फ्राय आणि मित्रांनो फ्रेंड्सनी कबाब आणले कबाब तर चला नाश्ता करून घेतो त्याच्यानंतर डोली खेचायला एकदा सुरुवात केली की आपण मासे बघूया तर बोंबील मासेमारीच्या जाळ्या सोडून झाल्या आहेत आणि आपल्या ज्या पापलेटच्या जाळी लावल्या होत्या त्या जाल्या आता मी खेचायला सुरुवात केली बघा मोठे मोठे थर्माकोल सुद्धा दिसतात आता आपण पापलेटच्या जाळी खेचणार आहोत ज्या की करल्या जाल्या आहेत मामा पण खेचतोय आणि डॅडी पण दिसतोय लवकरच डोल येईल आणि त्याच्यानंतर आपण जाळी आतमध्ये खेचायला सुरुवात करू मासली बोंबील मासेमारीच्या डोली असतात त्या लवकर खेचा लागतात कारण पापलेट कमी येतात आणि जितक्या वेळेला आपण थांबू तितक्या वेळ पापलेट जास्त सा साठतात जितक्या वेळेला आपण थांबू ना तितके पापलेट जास्त येतात कारण पापलेट हे जाळीमध्ये खूप कमी येत असतात आहे पापलेटच येतात बोंबील आणि कोलंबी बहुतेक याच्यामधून पार होते फार कमीत कमी बोंबील येतात बघा मित्रांनो एक पहिला पापडे બીજા બીજામાં ઓ ઓ ગોળા કાઢવા જવાનું છે એક કિલો યાદ છે પગમ ચણો છે आपल्या आपण टोकलीमध्ये ठेवणार आहोत दोन चार सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस हां बघा मित्रांनो सुपर साईजचा पापलेट तेवीस झाले आणि चोवीस एका डोलीमध्ये चोवीस पापलेट आहेत बघा भारी काम आता दुसरी डोल खेचायला के सुरुवात केली दुसरा खोला आपला आलेला आहे त्याच्यामध्ये पण पापलेट दिसतात बघा एक नंबर का प्लीज बघा पापलेट बघा किती मोठ्या बरे का बघा मी जे नापलेट अजून एक भरेल एवढे आल्यान पापलेट पहिलाच दिवस आहे आपला पापलेट मासेमारीचा आणि चांगले पापलेट येतात मस्त पापलेट टोपली भरली अख्खी डोलीमध्ये एक आपल्याला टोपली भरलेली आहे ले पापलेट आता तिसरी डोल खेचायला के सुरुवात केली नालीवरती शिमोन आहे तिसऱ्या डोळीचा खोला आलेला आहे खोल्यामध्ये पापलेट पण दिसतात बोंबील आणि पापलेट हो। मिक्स आहे चिवण्या बघा मित्रांनो पापलेट तिसऱ्या डोलीमध्ये तर भरपूर पापलेट आले भरपूर पापलेट डोळे आपण सोडून घेऊ त्याच्यानंतर आपण हे पापलेट निवडू पाण्याचा प्रवाह लवकरच संपणार आहे त्याच्यानंतर आपल्या डोळी कवीमध्ये गुंतून जाते काही <गए> <गए> Gracias. होतो पण जर मासे भेटू लागले ना, ज़िए ज़िए तरी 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 तो तो ना तर थी थी तो थकवा जाणवत नाही म्हणजे जरी थकलो ना तरी मन खूप आनंदी असते त्याच्यामुळे मासेमारी करताना जास्त काही त्रास होत नाही आज तर मस्त पापलेट भेटते आपला पहिला पापलेटचा दिवस आणि तो सक्सेसफुल झाला त्याच्यामध्ये मुशी पण आहेत आणि कुठे कुठे भले सुद्धा आले आहेत सिल्वर फिश म्हणजे मला अरे भले आणि हे बघा का कापरी एक नंबरच आहे तिथून ना पापलेट मासं आज आपला पहिला दिवस होता आणि पहिल्या दिवशी एक पाकोल पाफलेट आपल्याला भेटले आहेत शिम कसं वाटलं आपला पहिला दिवस आज जाऊन मजा येतील खूपच मजा आली आज पापलेट बघून पहिल्या दिवशी भरपूर पापलेट भेटले आणि हे पापलेट बघून खूप आनंद झाला आपली मासेमारी सुरू झाली ते चार पाच दिवस झाले आहेत पण पापलेट भेटत नव्हते आज आपण पापलेटच्या डोली लावल्या आणि आज त्याच्यामध्ये आपल्याला चांगले पापलेट भेटले आणि पापलेट भेटले ना आपले आ, पापलेट पापलेट की आपल्याला डिझलसाठी खर्च सुटून जातो डिझेलचा खर्च भागवण्यासाठी आम्ही पापलेट पकडतो तर मित्रांनो तुम्हाला आजची ही पापलेट मासमारी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा जर तुम्ही आपल्या चॅनलचे नवन साल तर सबस्क्राईब करू मुंबईत परी करायवर हिसावा आणि असा छान छान डिटेल्सचा आनंद घेत का રેડિયા લવરે જવાય બાય ટેક કેર